काय ग सावी, दोन ताटं कशा पायी?
अगं आई, राधा येणार आहे जेवायला.
अगं तिचा नवरा तर सकाळी साप चावून मेला की सती जाणार आहे म्हणती.
हे थांबवता येणार नाही.
धर्माच्या विरोधात कोण जाणार आहे?
आता कोतवालच काय ते करू शकणार.
मुहूर्ताची वेळ झालीये. सती मातेला अग्निवेदीवर चढवा.
माझी मैत्रीण सती जाणार नाही.
नेवसे पाटील, सांभाळा लेकीला.
अहो, शास्त्री बुवा ला सावी.
एवढंच त्यांना सहन नाही झालं वय आणि माझ्या राधाला जिवंत जळायला निघाला.
फौजदार आणि कोतवाल
यांना वर्दी कोणी दिली?
म्या.
शास्त्री, कायद्याने सती प्रथा बंदी आहे माहितीये ना? शाबास सावित्री.
पापाची धनी होशील तू.
जर का जीव वाचवणं पाप आहे तर ते पाप मान्य आहे मला.
थांबवा हे सगळं.
मी सावित्रीबाई जोतीराव.